हॅलो, गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आता आपण लोणार सरोवराविषयी पुढील माहिती पाहू. या पॅराग्राफमधील काही शब्द. रिम म्हणजे वर्तुळाकार काठ, हाईट उंची, सराउंडिंग सभोवताली, बॉटम तळ, थॉट विचार केला, एम्बेडेड अंतर्भूत असणे, डिस्कवर्ड शोधून काढले, स्टीप उंच, आर्चर्ड फळबागा, स्लोप्स उतार. आता आपण पुढची माहिती पाहू. The crater measures eighteen hundred meters across, one seventy meters deep and has a raised rim rising to a height of twenty meters above the surrounding. तसं क्रेटर म्हणजे खड्डा होते, पण विज्ञानाच्या भाषेत विवर. The crater measures eighteen hundred meters across म्हणजे या उल्कापासून बनलेल्या विवराची लांबी अठराशे मीटर इतकी आहे. वन सेवन्टी मीटर्स डीप म्हणजे वन सेवन्टी मीटर खोल, and has a raised rim rising to a height of twenty meters above the surrounding. Ground level आणि जमिनीच्या सपाटीपासून वीस मीटर उंचीपर्यंत उंच कडा आहे. म्हणजे गाऱ्यामध्ये एखादा मोठा गोल दगड टाकल्यावर जसा त्याला गोल आकार येतो आणि तो दगड आतमध्ये रुतून बाहेर जी उंची दिसते गाऱ्याची, त्याचप्रमाणे हे तळं वरून पाहिलं की तसंच वाटते, पण हे अवाढव्य आहे.
At the bottom there is a lake surrounded by a forest. तळाशी जंगलाने वेढलेले एक तलाव आहे. म्हणजे कल्पना करा किती मोठे आहे ते, की आतमध्ये तलाव आहे आणि त्यात जंगल आहे. The meteor is thought to be embedded in the soil deep down in the earth. उल्कापिंड जमिनीत खोलवर रुजलेला असल्याचे मानले जाते. The site was discovered by a Britisher, C J E Alexander, in eighteen twenty three. अठराशे तेवीसमध्ये एका ब्रिटिश सी जी जे ई अलेक्झांडरने या जागेचा शोध लावला होता. While the website while the west side of the crater has steep walls, the east side slopes comparatively gently towards the lake. विवराच्या पश्चिमेला उंच भिंती आहेत आणि पूर्वेला तलावाच्या तुलनेत हळूहळू उतार आहे. There are people living in the crater and orchard, farms and gardens have come up on the slopes. तिथे लोकही राहतात आणि त्याच्या उतारावर बागा आहेत, शेते आहेत आणि बगीचेसुद्धा तयार केले आहेत. इतका इतकी मोठी ती उल्का आहे, कल्पना करा. आता पुढील काही शब्द. रुइंड उद्ध्वस्त, अबंडंट जंगली प्राणी, पार्शियली अंशतः म्हणजे भाग पडले कुठे कुठे, सबमर्ज म्हणजे बुड बुडलेले.
सँच्युरी म्हणजे अभयारण्य. युनिक म्हणजे अद्वितीय. इरोड म्हणजे क्षय. रिमार्केबल उल्लेखनीय. सलाईन म्हणजे खारट. अल्कलाईन म्हणजे क्षार असलेले. There are some old stone temples around the lake. पहा, तिथे काही जुने दगडाचे बांधलेले मंदिरंसुद्धा आहेत. Many of them ruined and abandoned, some of them partially submerged. त्या मंदिरांपैकी बरीचशी मंदिरे उद्ध्वस्तही झाली आहेत आणि जंगली प्राण्यांमुळे पण त्यांना काहीतरी धोका झाला आहे, म्हणजे उद्ध्वस्तच झालेली आहे. म्हणजेच त्याचे उरलेले अवशेष असे शिल्लक आहेत. The lake itself is a sanctuary for many kinds of birds. अनेक प्रकारच्या पक्ष्यांसाठी ते जंगल एक अभयारण्य आहे. Lonar is unique because it is the world's only high velocity meteor crater in hard basalt. लोणार हे अद्वितीय आहे कारण ते कठीण बेसाल्टमध्ये जगातील एकमेव उच्च गतीचे उल्का विवर आहे. It doesn't erode or change its qualities easily. ते सहजपणे क्षीण होत नाही किंवा त्याचे गुणही बदलत नाही. The lake is also remarkable because its water is both saline and alkaline.
Remarkable. हे सरोवर देखील उल्लेखनीय आहे, कारण त्याचे पाणी खारट आणि क्षारीय दोन्ही आहे, सलाईन आणि alkaline. In fact, it is three times less salty than it was fifty years ago. खरं तर पन्नास वर्षापूर्वीच्या तुलनेत तीनपट कमी खारट आहे. But its alkal alkalinity has increased manyfold. परंतु त्याची क्षारता अनेक पटीने वाढली आहे. असे हे बुलढाणा जिल्ह्यातील खाऱ्या पाण्याचे एकमेव सरोवर. तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच भेट द्या, खूप छान आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.